नमस्कार मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाची मालकीन कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर हिचा आज प्रथम वाढदिवस. अंकुरनला आज पूर्ण बैलगाडा प्रेमींकडून प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अंकुरन बाला, खूप मोठी हो, पप्पांचं नाव नक्कीच तू मोठी करणार. मित्रांनो, हा देखावा बघा. रणजित निंबाळकर सर यांच्या जवळचे, अत्यंत जवळचे मित्र पृथ्वी सष्टे, पृथ्वी सष्टे यांनी चांगल्या प्रकारे हा देखावा रचलेला आहे. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमार्फत. कुमारी अंकुरन हिचं वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील पोस्टर लावलेला आहे. हे तुम्ही बैलगाडा क्षेत्र बघू शकताय. जशा मैदानात शर्यती होतात तसा पूर्णपणे देखावा दाखवलेला आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा फोटो देखील खूप छान लावलेला आहे. हे आहे बिंजोडचं मैदान. मैदानात कसा देखावा असतो हा पृथ्वी सष्टी यांनी चांगल्या प्रकारे रचलेला आहे. बघू शकताय मित्रांनो, खूप छान देखावा. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे अत्यंत जवळचे मित्र पृथ्वी सष्टे यांनी चांगल्या प्रकारे देखावा सजवलेला आहे. सजावट खूप छान दिसते बिंजोड मैदानाची. मित्रांनो, अंकुरनचा आज प्रथम वाढदिवसानिमित्त ही सजावट केलेली आहे. बघू शकताय, पुन्हा पुन्हा खूप भारी वाटतंय बघायला. सर्जाप्रेमी महाराष्ट्र राज्य याचकडून पृथ्वी सष्टे यांचं खूप खूप आभार, कारण की आज चांगल्या प्रकारे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर अंकुरनचा वाढदिवसाचा देखावा बनवलेला आहे. म्हणून पूर्ण महाराष्ट्रातील सर्जाप्रेमींकडून पृथ्वी सष्टे यांचं आभार. आणि मित्रांनो, आज कुमारी अंकुरनचा आज प्रथम वाढदिवस. पुन्हा एकदा अंकुरनला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा वाढदिवस खूप मोठा असेल, कारण की आज जरी स्वर्गीय रणजित निंबाळकर सरी हे जगात नसले तरी पण सर्व बैलगाडाप्रेमी, सर्जाप्रेमी अंकुरनच्या सोबती आहेत. अंकुरनला सर्व बैलगाडाप्रेमींकडून पुन्हा एकदा खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. बाला, खूप मोठी हो. धन्यवाद.